आज पाणी कमी आहे, त्यासाठीला शुभम आपला सेटअप तयार करतोय, तिथे विघ्नेश आणि मी सेटअप बेड टाकून बसलेलो आहे. बघूया काय लागते तो. सगळी तयारी करून ठेवलेली आहे, बघूया. आलेलो आहे आज. त्या दिवशी तर मोठे मोठे आपण मासे काढले होते, बघूया आज आपल्याला काय लागतात. ते चाचा ओढत होता, चाचाला काय लागला नाही.
तो निकल.
अन्य पहिला शिकार pangasius, pangasius. ते हे काय? हा, गांधवी का ते येत नाही हिरवीवाली.
मी होतो म्हणून तू घावलास, नाही पितलच गेलो तो.
बरोबर का? इथे चाचाला मगाशी दोन वेळा लागला पण निघून गेला. बघूया चाचा काय काढतंय काय. चाचा आम्ही याच्या आधी बोलते, चाचा बोलते त्याला मोठा इतका मोठा मासा लागला होता का त्याला खेचून घेऊन जात होता असं तो बोलते. पण त्याच्या आम्ही आलो तर तो सेटअप तयार करत होता. तो गल तुटला होता, त्याने नवीन तंगूस वगैरे आणून तो सेटअप तयार होत होता.
भेटेल ती अपेक्षा ठेवायची.
तिथे चाचाला लागलेला आहे आणि खतरनाक साईज मित्रांनो, खतरनाक पेक्षा खतरनाक साईज. ह्याला काय बोलतात ते आम्हाला पण नाही माहिती. काय बोलते चाचा इसको?
रू काटला
कतला.
कटला आहे, इंग्लिश कटला काय आहे आम्हाला पण नक्की माहिती नाही बघा, तुम्ही सांगा.
काटलाय भाई, काटला आपले काटला
आणि आपल्याबरोबर हे चाचा बसले होते, ते चाचानं मगाशी त्याही घालवला एक मोठा आणि आता एक काढलेला आहे त्या कटला. कटला काय आहे तो आम्हाला पण माहिती नाही.
काटलाय.
बघा हुकअप मस्त झालेला आहे. निघालो चाचा उसमें से. बघा आम्हाला पण माहिती नाही नक्की या माशाला काय बोलतात, कारण का हा वेगळाच प्रकारचा जरा कटला आहे. बघा तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा हा नक्की काय आहे तो, आम्हाला पण माहिती आहे. रुईसारखी आहे, कटल्यासारखा नक्की काय आहे तो आम्हाला पण माहिती नाही. तर जरा आम्हाला कॉमेंट करून सांगा नक्की काय आहे हा मासा तो. आणि चाचा आपले
लाल वाला निकालो.
ये
हाँ.
चाचाला लागले ते मस्त मोठी साईज आहे बघा. आणि चाचाने त्याच्या कालवण सोडवलेलं आहे.
मग तू घेतलास? हा माझे
इससे बड़ा.
मित्रांनो हे मासे खरं तर आपल्या नदीतले नाही आहेत, कारण का आपला पण इथे आजूबाजूला जे शेती भाती म्हणजे जे शेततळे आहेत ज्याच्यातनं मत्स्य शेती केली जाते त्यातले मासे आहेत सगळे.
जबरदस्त खाते तो. रॉडवर का?
एक रॉडवर एक काटली.
चाचा त्याचा मासा घरी देऊन पण आला, तो घरी जाईपर्यंत कालवण पण तयार होईल. इथेच कुठे शेजारी राहतं आणि आम्ही अजून बसलो इथेच. काय लागतंय काय, एक लागला त्यानंतर काय एक बाईट भेटली पण लागला नाही, 2-3 वेळा बेट खाऊन गेले. वारा भरपूर, वारं कमी पाहिजे. हा एक मासा लागलेला आपल्याला,
हे लाईन बसवेल भाई आपल्याला.
आज हा एकच लागला आपल्याला, मस्त साईज आहे.
बस बाबू, शांत राहा. कंटिन्यू करणार आहोत. आता जातोय घरी, थोडा खाऊन पिऊन नंतर येऊ परत. तर जे काय लागतील नंतर परत मासे ते दाखवू. आता फक्त आपल्याला एकच लागलेला आहे, तो घेऊन चाललेलो आहे. आणि ही व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत, नंतर येऊ परत आणि कंटिन्यू करणार आहोत. हव्या सेट ऑन फायर. व्हिडिओ काय करायला भेटले नाही.
फोटो काढू दे.
आराम से, आराम से भाई.
काय ह्याला बोलतात?
पंकज आहे.
शिवडा.
फंगस आता कुठ
लँडिंग नेट.
नेट नहीं लाता ना आप लोग, नेट
नाही.
हा बघ लँडिंग नेट त्याच्या हातात ते मोबाईल.
हा बाबा हा.
अरे जास्त लांब नको करू, हलका उचल.
ए, शूटिंग चालू आहे ना?
हा, आडवा आडवा कर दादा, आडवा असा हात कर दे ना.
हा.
आराम से, ए, नीचे से ले लो, नीचे से.
तसा नाही बाबा, खालून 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 उचला ना असा, खालून टाक.
लो लो लो.
अरे तसं नाही, अरे खालून तसं ना शुभम, पाठवून पाठवून शेपटीतून टाक.
अरे पाठवून सेफ्टी. हा बोलते सेफ्टीतून टाक, जा खाली उतार.
अरे डबल लगा, कोई प्रॉब्लम नहीं है.
जा उचल.
अरे इकडं आण, इकडं आण त्याला पहिला. जे आयला जाईल बिल ते दिवस गेला तसाच. हो.
नाही, हा बरोबर बसतो.
हा आता बसला वरती. थांब जरा, राहू दे.
काढू काय हवं?
हा नाही, मग मेहनतीशिवाय नाही.
जा, आता लागला होता.
नाही काढला. थांब थांब, राहते थांब. हा काढ, हा काढ, हा काढ.
सोड आता, सोड. ओके, पकड आता, आता पकड. हा इथं पकड. हा घे आता, सोड. पाड घाल पाड.
ए न बोलतो मोई बोलतो तुला वाटतं.
राणा आहे ती बघ, घरचे चालू.
ऐसा पकड़ो, फोटो ले. रुको रुको रुको.
ए बाबा फोटो काढू त्याला, फोटो काढू दे.
हा तर एक मिनिट फोटो काढ काढ, एक मिनिट. एक आणि काढ. ए शुभू मोबाईल
हाँ हाँ, ये वाला. रुको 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 भैया, इधर इधर थोड़ा.
थांब जरा, ती काढू दे.
अरे फोन नहीं है. हाँ संतोष भाई, लो.
बंद कर दो, बंद कर दो.
बंद करू.
बंद केले ना.
आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये काय आवडलं आणि काय नाही आवडलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या लाईक आणि शेअरने आम्हाला खूप प्रोत्साहन भेटत असतं, तर प्लीज लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका.